हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. माझा आजचा ब्लॉग आहे गणपती उत्सव आणि कोकणी माणूस. चला तर मग सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. आपल्याला या व्हिडिओवरून कळलंच असेल ही गणरायाच्या विसर्जनाची मिरवणूक निघालेली आहे. नुकताच गणपती उत्सव पार पडला, पण त्या दिवसांच्या आठवणी अजूनही आपल्या सगळ्यांच्या मनात ताज्या आहेत. ते क्षण अजूनही आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात, अजूनही मनातून जात नाहीत. बरोबर की नाही? कारण गणपती बाप्पा येण्यापासून ते विसर्जनापर्यंत प्रत्येक दिवस म्हणजे आनंदमय, भक्तिमय आणि उत्साहाने भरलेला असतो. कधी दिवस सुरू व्हायचा आणि कधी संपायचा हे कळायचंच नाही. तुमच्याबरोबर पण असंच व्हायचं का? होतच असणार, कारण प्रत्येक कोकणी माणूस हा सारखाच असतो. कोकणातील गणेशोत्सव हा फक्त सण नाही, तर तो कोकणाच्या प्रत्येक घरात, प्रत्येकाच्या मनात रुजलेली परंपरा आहे. गावात बाप्पा आल्यापासून घराघरात उत्साह, गजबज, हसणं खेळणं सुरू होतं. ज्यांनी वर्षभर मुंबई, पुणे, परदेशी अशा ठिकाणी राहून काम केलं, ते लोक खास या उत्सवासाठी गावाकडे परतत असतात. प्रत्येक कोकणातील गावामध्ये हीच परिस्थिती असते. गणपती उत्सव म्हणजे आपल्या आयुष्यातील एक असं पर्व जे आपल्याला वर्षभर जगण्याची संजीवनी देऊन जातं. प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असतो. गणपतीची मूर्ती आणण्यापासून ते आरास करण्यापर्यंत, रोजच्या नैवेद्यापासून ते संध्याकाळच्या आरतीपर्यंत, भजन मंडळी तसेच जागटी नृत्य या सर्वांमुळे प्रत्येक क्षण उत्सवाचा बनलेला असतो. गणरायाच्या विसर्जनाच्या वेळी वाडीतील महिला फुगड्या घालताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. यावर्षी गणपती उत्सवामध्ये खूप सारी धमाल करण्यात आली. रात्री होणाऱ्या आरतीनंतर मोदकाच्या ताटावरती होणारी तुडुंब गर्दी या ठिकाणी आम्हाला अनुभवायस यावर्षी मिळत होती. गणपती उत्सव हा म्हणजे नुसता उत्सव नसून गावाकडे परतण्याचा बहाणा असतो. नात्यांना घट्ट करणारा सेतू आणि श्रद्धा परंपरेचे जतन म्हणूनच कोकणातील माणसासाठी गणेश उत्सव हा अतिशय महत्त्वाचा सण आहे. पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणरायाच्या विसर्जनाच्या मिरवणुका गावातील प्रत्येक वाडीतून निघाल्या आणि त्या विसर्जन घाटाच्या ठिकाणी आल्या. या ठिकाणी आपल्याला त्या पाहावयास मिळत आहेत. आता या येणारी मूर्ती ही यावर्षीचा मानाचा गणपती आहे.
त्याचबरोबर चौकीचवाडीतील इतर गणपती मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. मिरवणुकीमध्ये लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण अतिशय आनंदाने नाचताना आपल्याला एक ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साह तितकाच दांडगा आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळतोय. गणेश उत्सवामध्ये वाडीतील सर्व बंद घरे पुन्हा एकदा चालू झालेली दिसतात. सर्वत्र जो अंधार पसरलेला असतो तो ह्या गणरायाच्या आगमनानंतर सर्वत्र प्रकाशमय झालेला गाव आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. खरोखर या 6 दिवसामध्ये जणू स्वर्ग पृथ्वीवर अवतरावा असं वातावरण गावामध्ये असतं. सर्वत्र भजन, गणपतीची गाणी, त्याचप्रमाणे जाकडी नृत्य अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असतं. त्याच्यामध्ये सर्व गावकरी अतिशय भक्तिमय अशा वातावरणामध्ये मंत्रमुग्ध होऊन या सर्वांचा आस्वाद घेत असतात आणि स्वतः सहभागी देखील होत असतात. आणि ह्या सर्वांमध्ये तो दिवस उजाडतो ज्याची खरं तर प्रत्येकाला जाणीव असते की तो दिवस येणार आहे, परंतु तो येऊ नये असं अनेकांना वाटत देखील असतं. तो दिवस म्हणजे विसर्जनाचा. त्या दिवशी अतिशय भक्तिमय वातावरण नक्कीच असतं, पण कुठेतरी आपण मागील 5-6 दिवसापासून जे काही आनंदाचे क्षण व्यतीत केलेले आहेत ते आता संपणार असतात. विसर्जनाचा दिवस जवळ आला की मनात हळूहळू एक वेगळीच जाणीव निर्माण होते. गणपतीला निरोप द्यायचा आहे ही भावना मनाला जड करते. विसर्जनाच्या दिवशी गावातील सगळे लोक एकाच ठिकाणी जमतात. मिरवणुकीमध्ये सहभागी होण्याचा एक वेगळाच आनंद असतो. ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर चालू असतो. लहान मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो, कारण त्यांना नदीत पोहायला, आंघोळीला मिळणार असतं. तर मोठ्यांचे डोळे कुठेतरी पाणावलेले असतात, कारण त्यांना ठाऊक असतं की आता बाप्पाला निरोप दिला की गाव पुन्हा एकदा रिकामं होणार आहे. आपल्याला या ठिकाणी गणरायाच्या वेगवेगळ्या रूपामध्ये सुंदर अशा छटा असणाऱ्या मूर्त्या या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवणं प्रत्येक कोकणवासियासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण हेच ते दिवस असतात की जे पुढच्या वर्षभरानंतर येणार असतात. त्याच्या वेगवेगळ्या रूपातील सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत. प्रत्येक कुटुंब अतिशय भक्तिभावानं आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेलं असतं. कुटुंबातील प्रत्येक सदस्य आपल्या लाडक्या गणरायाला शेवटचा निरोप देण्यासाठी आलेला असतो. गणरायाचा हा उत्सव नुसता उत्सव राहत नसून तर या निमित्ताने सर्व कुटुंब एकत्र येत असतं, मित्रपरिवार एकत्र येत असतो, सर्वजण वर्षभरानंतर एकमेकांना भेटत असतात आणि हे आनंदाचे क्षण एकत्र मिळून जगत असतात आणि आपला आनंद साजरा करत असतात. खरं तर वर्षातून एकदा येणारा हा सण प्रत्येकाच्या मनामध्ये एक वेगळं घर करून गेलेला असतो आणि ह्या सर्वांचा शेवट करणारा आजचा हा विसर्जनाचा दिवस. या विसर्जनाच्या दिवसानंतर पुन्हा एकदा सर्वांना कुठेतरी मनामध्ये अशी खंत असते की वर्षभरानंतर जसं गणरायाचं आगमन होणार आहे तसंच पुन्हा एकदा आपल्या सगळ्या सोयऱ्यांचं देखील आगमन होणार आहे. वर्षभरासाठी सर्वजण आता एकमेकापासून दूर जाणार आहेत. असा हा गणेश उत्सव प्रत्येकाला जोडणारा अतिशय महत्त्वाचा हा असा उत्सव आहे. या ठिकाणी गणरायाची आरती संपन्न होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. या आरतीनंतर मानाच्या गणरायाचं विसर्जन होऊन त्यानंतर गावातील सर्व बाकीच्या गणेश मूर्तींचं विसर्जन थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. आपल्या लाडक्या गणरायाला निरोप द्यायला आलेली सर्व लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण या ठिकाणी आपल्याला लहानांपासून मोठ्यापर्यंत पाहावयास मिळत आहेत. गणरायाच्या विसर्जनामध्ये ढोल ताशाचा गजरात आपल्या लाडक्या गणरायाला विसर्जनासाठी नेताना आपल्याला या ठिकाणी भक्तगण पाहावयास मिळत आहेत. विसर्जनाचा दिवस आणि त्यानंतर संपूर्ण गाव एकत्र येऊन आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देतो. त्या क्षणी डोळ्यात अश्रू असतात, पण ओठावर जयघोष असतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हा उत्सव जरी संपला असला तरी त्या आठवणी कायम आपल्यासोबत असतात. गाव पुन्हा शांत होतं, पण मन मात्र त्या आनंदी क्षणांनी भरलेलं असतं. खरं तर या आठवणीच वर्षभर आपल्याला जगण्याची प्रेरणा देतात. गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे घरभर आनंद, भक्ती आणि उत्साह. पण विसर्जनानंतर मात्र सगळंच रिकामं होतं. रिकामा पाट, उतरलेली आरास, शांत झालेलं अंगण. जणू एखादा प्रिय पाहुणा काही दिवस राहून गेला आणि अचानक निघून गेला. पण त्याच्या जाण्यानंतर उरते ती फक्त आठवणींची गोड सुवासिक पाऊलखूण, जी आपल्याला पुढच्या वर्षीचं जगण्याचं बळ देऊन जाते. विसर्जनानंतर गाव हळूहळू शांत होतं. बाहेरगावी राहणारे लोक आपापल्या गावी कामाच्या ठिकाणी निघून जायला निघतात. रेल्वे, बस, गाड्या पकडण्यासाठी गडबड सुरू सुरू होते. कालपर्यंत गजबजलेलं गाव काही तासात पुन्हा निवांत होतं. गावातील अंगणातील दिवे बुजतात, मांडव उतरवला जातो, फुलांची आरास काढली जाते, ढोल ताशांचा गजर थांबतो आणि उरते ती फक्त बाप्पाच्या आठवणींचा सुवास.
हेच कोकणातील गणपती विसर्जनाचं खरं चित्र आहे. उत्सव गावाला काही दिवस जिवंत करतो, पण त्याच्या शेवटी जाणवणारा ओसाडपणा प्रत्येक कोकणवासियाच्या मनाला भिडून जातो. पण एक गोष्ट मात्र खरी, गाव रिकामं झालं तरी मन रिकामं होत नाही, कारण बाप्पा आपल्या प्रत्येकाच्या मनात कायमचे विराजमान होतात. शेवटी फक्त एवढंच बोला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.